मुंबईचा राजा म्हटलं की एकच नाव समोर येतं, ते म्हणजे रोहित शर्मा. टीम इंडियाचा विद्यमान कर्णधार, आक्रमक सलामीवीर, पुल शॉट खेळणारा जगातील सर्वात बेस्ट बॅट्समन, कोणत्याही बॉलला थेट स्टेडियमच्या बाहेर मारण्याची क्षमता असलेला भारताचा हा हिटमॅन. रोहित बद्दल बोलावं तसं तेवढं कमीच. I P L मध्ये पाच वेळा मुंबई इंडियन्सला चॅम्पियन बनवणारा आणि मागील वर्षी टीम इंडियाला टी ट्वेंटी वर्ल्ड कप मध्ये जिंकून देणारा रोहित म्हणजे जणू विषयच भारी. मात्र आता हाच रोहित त्याच्या करिअरच्या कधी नव्हे ते सर्वात मोठ्या संकटात सापडला. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील सुमार कामगिरीनंतर रोहित आता पुन्हा एकदा जमिनीवरती आला. मुंबईकडून तब्बल दहा वर्षांनी त्यानं रणजी खेळली, पण इथंही तो अक्षरशः फेल गेला. अवघ्या तीन धावा काढून रोहित हा बाद झाला. महत्वाचं म्हणजे तो ज्या प्रकारे आऊट झाला ते पाहता रोहितचं करिअर संपुष्टात येण्याच्या आता मार्गावर असल्याची चर्चा पुन्हा एकदा होऊ लागली. नेमकं घडलं काय? टीम इंडियाचा हिटमॅन रणजी सामन्यातही कसा ढेर झाला, त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील दारुण पराभवानंतर आणि फलंदाजीतील सुमार कामगिरीनंतर टीम इंडियाचे सितारे जमिनीवर आले. पुन्हा एकदा गेलेली लय परत मिळवण्यासाठी त्यांनी रणजी सामन्याची वाट धरली. रोहित शर्मा, शुभमन गिल, ऋषभ पंत, यशस्वी जयस्वाल यांसारखे बडे खेळाडू आजपासून सुरू झालेल्या रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या दुसऱ्या टप्प्यात आढळून आले. रोहित शर्माने तर मागच्या आठवड्यापासूनच रणजी सामन्यासाठी कसून सराव केला होता. नेट्समध्ये घाम गाळला होता. त्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. त्यामुळं रणजी ट्रॉफीत रोहित काहीतरी कमाल करणार अशी अपेक्षा मुंबईकरांना आणि संपूर्ण देशवासियांना लागून राहिली होती. मात्र मैदानात हे सगळं उलटच घडलं. आज मुंबईचा सामना जम्मू काश्मीरशी होता. बीकेसी येथील मैदानावर खेळवण्यात आलेल्या या सामन्यात मुंबईचा कर्णधार अजिंक्य रहाणे यानं बॅटिंगचा निर्णय घेतला. रोहित आणि यशस्वीला जास्तीत जास्त बॅटिंगची संधी मिळावी हा कदाचित रहाणेचा हेतू असेल. ठरल्याप्रमाणे रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल फलंदाजीला उतरले. दोन हजार पंधरा नंतर रोहित शर्मा पहिल्यांदाच रणजी सामना खेळत होता. खूप वर्षांनी रोहितला मुंबईच्या जर्सीत खेळताना पाहून चाहत्यांच्या उत्कंठाही अक्षरशः शिगेला पोहोचल्या होत्या. मात्र त्यांचा पुरता भ्रमनिरास झाला. जम्मू काश्मीरनं तिसऱ्याच ओव्हरमध्ये मुंबईला पहिला झटका देत यशस्वी जयस्वालला चार धावांवर बाद केलं. तर रोहित शर्माही एकोणीस चेंडूत अवघ्या तीन धावा करून माघारी परतला. जम्मू काश्मीरच्या नवख्या बॉलर समोरही रोहित सुरुवातीपासूनच अक्षरशः खेळताना चाचपडताना दिसला. जम्मू काश्मीरचा वेगवान गोलंदाज उमर नझीर मीरचा चेंडू मिडविकेटवरून खेळण्याचा प्रयत्न रोहितने केला, पण त्याचा यात प्रयत्न फसला. चेंडू डीप झाला आणि हलकासा स्विंग होऊन ऑफ साईडवर गेला.
रोहित पुल शॉट मारायला गेला खरा, पण बॅटच्या उजव्या कड्याला लागून तो मिड ऑफ कडे उडाला. जम्मू काश्मीरचा कर्णधार पारस डोगराने अतिशय सोपा झेल टिपला आणि रोहित शर्माची खेळी अवघ्या एकोणीस चेंडूत संपवली. रोहित आला आणि लगेच गेला सुद्धा. खरं तर रोहित फॉर्मात असता तर हा चेंडू त्यानं पुल करत सिक्स मारला असता, पण म्हणतात ना, दिवस चांगला असेल तर नशिबाची सुद्धा साथ मिळते आणि दिवस खराब असेल तर खराब चेंडूवरही तुमची विकेट जाऊ शकते. रोहितच्या बाबतीत सुद्धा आज हेच घडलं. आता मुंबईच्या दुसऱ्या डावात तरी रोहित काय कमाल करतोय का याकडे सर्व चाहत्यांचं सध्या लक्ष लागून राहील. तसं बघितलं तर मागच्या काही महिन्यात रोहितच्या बॅटिंग बद्दल सांगायचं झाल्यास अपुरा फुटवर्क, नवीन चेंडूचा सामना करताना स्विंगचा अंदाज न येणं, चाचपडत खेळणं यामुळे रोहित बॅटिंग करताना हा दबावात पाहायला मिळतो. दबावात खेळल्यानं नेहमीसारखी आक्रमक शैली त्याला सापडत नाहीये, त्यातच तो आऊट होतोय. रोहितनं मागील चौदा कसोटी डावात अकरा पूर्णांक शून्य सातच्या सरासरीनं केवळ एकशे पंचावन्न धावा केल्या. या काळात त्याच्या बॅट्समधून फक्त एक अर्धशतक झळकलंय. रोहितने चौदा डावांमध्ये पाच वेळा दोन आकडे धावसंख्या गाठले तर नऊ वेळा तो दहा धावांच्या आतच बाद झालाय. रोहितच्या क्षमतेला हे आकडे नक्कीच न शोभणारे आहेत. रोहित असाच खेळत राहिला तर टीम इंडियाची डोकेदुखी वाढेल. आगामी चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेमध्ये तरी रोहित शर्मा फॉर्मात यावा अशी तमाम भारतीयांची इच्छा आहे. मात्र रोहितचा फॉर्म असाच गणला तर त्याला निवृत्तीशिवाय पर्याय नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, रोहितचं नेमकं चुकतंय तरी कुठं? त्याचा फुटवर्क गणतोय की खराब शॉट सिलेक्शन त्याचा घात करताय? रोहितनं निवृत्ती घ्यावी अशी परिस्थिती खरंच आली आहे का? तुमची मतं, प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि क्रीडाविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.